नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. असं काय घडलं, पतीने पत्नीला यमसदनी धाडलं. काल शुक्रवारी सकाळी जमखंडी येथे राहणाऱ्या शुभांगी सुनील रजपूत या विवाहितेचा मृतदेह कासारवाडी घाटात मिळून आला. पती सुनील रजपूत याने चारित्र्याचा संशय घेऊन आपल्या पत्नीचा खून केल्याची कबुली सोलापूर पोलिसात स्वतःहून हजर होत दिली. यानंतर शिरोली एमआयडीसी पोलिसांनी कासारवाडी घाटातील दगडात लपवलेला मृतदेह शोधून उत्तरीय तपासणीसाठी सीपीआर इथं पाठवला. या घटनेची नोंद शिरोली एमआयडीसी पोलिसात करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जमखंडी येथे राहणारे सुनील रजपूत हे दिनांक पाच रोजी आपल्या पत्नीसह ज्योतिबा दर्शनाला आले होते. ज्योतिबा दर्शन घेऊन झाल्यावर पती पत्नी कासारवाडी घाटात बोलत थांबले. शुभांगी बोलण्यात गुंग असताना पती सुनील रजपूत याने चाकूने चेहरा व गळ्यावर पोटावर वार करत तिला संपवून सोलापूर पोलीस ठाण्यात हजर होऊन पोलिसांना आपण आपली पत्नी शुभांगीचा खून करून तिचा मृतदेह कासारवाडी घाटातील डोंगर कपारीतील दगडात लपवला असल्याची कबुली दिली. यानंतर सोलापूर पोलिसांनी याची माहिती शिरोली एमआयडीसी पोलिसांना कळवली. शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनी तात्काळ कासारवाडी घाटात दगडात लपवून ठेवलेल्या मृतदेहाचा शोध घेतला. मृतदेह मिळून येताच पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सीपीआर इथं पाठवला. उत्तरीय तपासणी अहवाल प्राप्त झाल्यानंतर या प्रकरणाचा पुढील तपास करण्यात येईल, अशी माहिती शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनी दिली. दरम्यान काल सकाळी मयत शुभांगी रजपूत हिचा मृतदेह बाहेर काढल्यानंतर या मार्गावरून ये जा करणाऱ्या बघ्यांनी घटनास्थळावर मोठी गर्दी केली होती. शुभांगी हिचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सीपीआर इथं आणल्यानंतर तिच्या नातेवाईकांनी अक्षरशः हंबरडा फोडला होता. या घटनेची नोंद शिरोली एमआयडीसी पोलिसात करण्यात आली. सोलापूर पोलिसांकडून शिरोली एमआयडीसी पोलिसांकडून सदर आरोपीस ताब्यात घेऊन माननीय न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने चार दिवसाची कोठडी सुनावली आहे.